आता काय होणार आहे फोनमध्ये बघून? आ आल्यापासून तो फोन घेऊन बसलेत. हा बघा, हा नीट बघा ह्या माणसाकडं. मला मला कोणाचा फोन आला, कोणी मला व्हॉट्सअपला लिंक पाठवली, कोणी मला कॉल केला, मेसेज केला इंस्टाग्रामला, फेसबुकला, तर मला ज्ञान द्यायचे. कोणाला लिंक, कुठल्या लिंकवर क्लिक नाही करायचं, कोणाला OTP नाही शेअर करायचा, कोणाला काय नाही करायचं. आणि हे बघा ह्या माणसाने काय केले. म्हणजे लोकास वाटे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अशी अवस्था झाली. समजलंच नाही ह्यांना की ह्यांच्यासोबत कसा झोल झालाय. आणि आता माझ्या समोर येऊन बसले तोंड गप ठेवून, नाही तर वेळेस लय मोठ्या मोठ्या बडाया मारत असतात. ए माऊ थांब. तुम्हाला माहितीये का ह्यांच्यासोबत काय झालंय? कोणीतरी ह्यांचे डॉक्युमेंट्स यूज केले, ह्यांच्याकडनं ह्यांच्या नकळत OTP gain केलाय आणि ह्यांच्या नावाने टू व्हीलरवरती मॉर्गेज लोन टाकलंय. जवळजवळ 3 लाखाची बाईक घेतली आहे, 1.5 लाखाचं काय पर्सनल लोन टाकलंय. आणि आज ते आमचं प्लॅन होतं रिक्षा वगैरे घ्यायची आहे, तर रिक्षासाठी ते डाऊन पेमेंट भरून लोनचं बघायला गेले तर बँकवाले म्हणाले तुमच्या नावावरती आधीच लोन आहे. ह्याला पत्ताच नाही. आणि ह्या गोष्टीला जवळजवळ 3 वर्ष झाले बरं का. 2021 मध्ये त्यांच्यासोबत हा फ्रॉड घडलाय आणि त्यांना आज कळतंय है ना. जेव्हा ते स्वतः लोन टाकायला गेले तेव्हा ते म्हणले की तुमच्या नावावरती ऑलरेडी लोन. आणि हा मोठ्या मोठ्या माझा क्रेडिट स्कोर लय भारी आहे, मला कुठली पण बँक लय भारी लोन देईन, आमकं देईन. आणि ह्यांना माहित सुद्धा नाही की ह्यांच्या नावाने कोणतरी लोन टाकले. काय हो, कसा तुमच्याकडनं OTP गेला कोणाला? आणि मला बोलतायत अजून मला कळतच नाही कोणी माझ्यासोबत केलंय, म्हणजे ह्यांना माहीतच नाहीये की कोणी केलंय. आता आम्हाला आता ह्या गोष्टीचा ते बोलले की जरा बँकवाले बोललेत की FIR वगैरे तुम्ही टाका, शोध काढा, तर सांगा जरा कमेंट करून अशा सिच्युएशन मध्ये काय करावं आता. तुम्ही काय बोलणार आहात का नाही, का मी एकटेच नरड ताणू?
ज्यांनी काढले ना त्याची मी बरोबर वाट लावणार बस.
वैताग, स्वतः पण टेन्शन मध्ये दुसऱ्याला पण टेन्शन द्यायचं. लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. आधीच खायचे प्यायचे वांदे आणि लोक ह्यांच्या नावाने लोन, आम्हाला होम लोन टाकायला आम्ही किती दिवस विचार करतोय. आणि आज साधं एक मॉर्गेज लोन काढायसाठी गेलो तर समजलं की कोणीतरी ह्यांच्या डॉक्युमेंटचा यूज केलाय, ह्यांचा OTP ह्यांच्याकडनं घेतलाय. कसं केला तर ह्यांचं ह्यांनाच माहिती. कोण
या दुनियासोबत जास्त चांगलं राहणं लय चुकीचं आहे.
त्यांना एका पर्सन वरती डाऊट आहे, खोटं बोलून OTP घेतलेला आहे. तर आता पण डायरेक्टली कुणाला ब्लेम नाही करू शकत.
माझ्याकडे सगळे डिटेल्स काढणार आणि मग मी त्याची ठोकणार आहे बरोबर. FIR बरोबर FIR टाकणार त्याला, मानहानीचा दावा टाकणार त्याच्यावर, वाटच लावणार त्याची. त्यांनी मला फसवलंय याचा अर्थ त्यांनी किती लोकांना फसवलं असेल विचार करतो. ज्यांना कळत पण नाही काय त्यांना किती लोकांना फसवलं असेल त्यांनी विचार करतो. हे सगळे हे लोक आहेत. कोण हे सगळे? हे नाही का हे चालवणारे, हे सेतू बितू चालवणारे, हे लोक जास्त करून कांड करतात. झेरॉक्सवाले, आधार केंद्र बिंद्र चालवणारे, बाकीचे डॉक्युमेंट बिक्युमेंट काढणारे हे लोक, यांच्या लोकांवरती मला लय डाऊट होतो. आणि एक पर्सन आहे माझ्या डोक्यात, त्याला मी घेतो बरोबर जरा.
पर माणसाची दातखिळच बसली. बायकोसमोर लय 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 तोंड चालतं. काय करावं मला तर माझं जर तुम्ही सांगितल्यापासून माझं डोकं चालायचं बंद झालंय.
तर ते बंद कर. माझं अजून डोकं, मला अजून जास्त फ्रस्ट्रेशन येते, मला अजून जास्त टेन्शन येते. मला टेन्शन घ्यायचं नाही.